राम राम बे सगळ्याला. मी कोल्हापुरात आलतो, महालक्ष्मीचं दर्शन घेतलो. आता छत्रपती शाहू महाराज यांचं न्यू पॅलेस बघितलो. जरा मस्त वाटलं, चांगलं वाटलं. आणि तुम्हाला जरा छत्रपती शाहू महाराज न्यू पॅलेस दाखवतो. हो का, बघा तुम्ही, एवढं मस्त असं बांधकाम आणि मध्ये त्यांचे जे म्हणजे त्यांचे जे साहित्य, तलवारी, त्यांचे जे वापरलेले गेले शस्त्र, हे तर लय भारी बघण्यासारखं आहे. जरा कोल्हापूरला जरा कधी आलो तर नक्की या आणि बघा तुम्ही बी. हे बघा, हे बघा, छत्रपती शाहू महाराज न्यू पॅलेस कोल्हापूर. हो का, बघा, मस्त असं निसर्गमय वातावरण, मस्त. हो का, बघा, ही कोल्हापुरातलं छत्रपती शाहू महाराज न्यू पॅलेस आहे. कधी आलो तर नक्की या आणि भेटा आणि नक्की बघा.